सातपूर परिसरातील सातपूर कॉलनी या ठिकाणी असलेले श्री छत्रपती शिवाजी प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोन्ही विभागाच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सकाळी आठ ते एक या वेळात प्राथमिक व बालवाडी विभागाच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वस्त्र परिधान करून मनमोहक नृत्य सादर केले. या विद्यार्थ्यांचे सादरीकरण बघून उपस्थित मान्यवरांचे व प्रेक्षकांचे डोळ्याचे पारणे फिटले. सकाळ सत्रातील विद्यार्थ्यांनी रामजी की निकली सवारी तसेच विविध धार्मिक नृत्यातून उपस्थितांना अयोध्येतील राम मंदिराचे दर्शन घडवले. तसेच दुपार सत्रातील विद्यार्थ्यांनी देखील कार्यक्रमाच्या सुरुवातीला गणेश वंदना करून विविध धार्मिक नृत्य सादर केले. या कार्यक्रमाला नुकतीच स्थापन झालेली शिवजयंती समिती सातपूरचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी हजेरी लावली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी व मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. सकाळ सत्रातील वार्षिक स्नेहसंमेलनाप्रसंगी सूत्रसंचालन कासव सर व गिरी सर यांनी केले, तर दुपार सत्रातील वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाप्रसंगी पंकज काळे सर यांनी सूत्रसंचालन केले. तसेच दोन्ही विभागाच्या मुख्याध्यापकांनी प्रास्ताविक सादर केले. या कार्यक्रमाप्रसंगी पालक वर्गाची व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली. तसेच या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी प्राथमिक व माध्यमिक विभागाच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
प्रेम, प्रेम, प्रेम आणि प्रेम. चला तर असाच एक प्रियकर निघाला आहे आपल्या प्रेयसीला शोधायला. बघूया कुठे कुठे जातो आणि त्या प्रियकराला ती आपली प्रेयसी भेटती की नाही तेही बघूया.
चला तर त्यांच्या आपल्या या प्रेमाबद्दल काय काय भावना आहेत, त्यांच्या मनात काय काय विचार आहेत, ते विचार मांडण्यासाठी आपल्या समोर येत आहेत. इयत्ता दुसरीकडचे बालगोपाल गीत घेऊन येत आहे, कस तो मजा ये हवाए गुनगुनाए, पूछे तू है कहा, पूछे तू है कहा.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.